बाप मसना गेला. हे देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे. बरोबर, म्हणजे तुमच्या अगोदरच तुमच्या घरातलं जिवंत कुणी राहिलं नाही. आजोबा बघा बरं का, आता राग येऊ देऊ नका. आता माफी मागून विचारतो, आता नंबर कुणाचा आहे? वा वा, टाळी दे एकदा त्यांच्यासाठी. माझा म्हणले एक जण मला डायरेक्ट म्हणलं आपला, म्हणलं मला बी घेऊन जातो काय तिशीतच, पण त्यांनी बी दिलं उत्तर खरे, बाबा तुम्ही बी दिलं उत्तर खरे. कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, माशी पंख पाकडे तो वयस रे. गोड प्रमाण तुम्हाला जे विचारलं त्याच्यावरती दिला. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसाची झाला. उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचून तुझा ठाव नाही कोठे. याचाच अर्थ आलाय त्याला एक दिवस काय करावं लागणार आहे, मरावं लागणार आहे. मी नाही सांगत, माऊली ज्ञानेश्वरीमध्ये किती गोड बोलतात बघा. उपजे ते नासे नाशिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये किती गोड बोलतात. ज्याचा ज्याचा सजीव म्हणून या जगात जन्म झाला त्याला एक दिवस काय करावं लागणार आहे, मरावं लागणार आहे. कारण उपजली या पिंडा मरण सांगा ते, नवे नवे जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ. बाबा सजीव मार्काच आहे, सजीवाला मारावंच लागतंय, नवलच नाही. सजीव मरणच सोबत घेऊन आलाय, पण निर्जीवाला या जगात राहता येत असेल का? निर्जीवाला, हो जरा जड होतंय का? निर्जीवाला या जगात राहता येत असेल का? माझ्याकडे बघा, निर्जीवाला या जगात राहता येत असेल का? देव का पटून? पप्पू दादा किती वर्ष झालं मंडपाचा व्यवसाय चाललाय? हा, दहा पंधरा वर्ष झालं. लय गोड लावताय तरी बी. मग दहा पंधरा वर्षापूर्वीच घेतलेलं कापड असं ही नाही होय. किती वर्ष झालं? सहा महिने झालं होय. फटाय बी लागलं ती. धंदा चांगला चाललाय राव. मग हे कधी तुमच्या संग बोललं का? नाही नाही मला वर लटकावलंय, सुतळीनं मला आवळलंय, पाऊस असला तरी मीच भिजतोय, ऊन असलं तरी मीच तापवतोय, असं कधी बोललंय का? याचा अर्थ याला वाचा आणि संवेदना सुद्धा नाही. आणि या दोनही गोष्टी नाहीत. म्हणजे हे काय आहे? सजीव की निर्जीव? निर्जीव आहे. मग निर्जीव असलं तरी राहतंय का बदलावं लागतंय? बदलावं लागतंय ना. मी नाही सांगत, आपलं कोण ऐकायचं, माझं माझी बायको ऐकायचं, तुम्ही कशाला ऐकाल? हे तर ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय काय सांगतात याला किंमत आहे. आता जी ओवी सांगितली का, त्याच्या अगोदर ज्ञानोबाराय किती गोड बोलतायत बघा. जैसे जीर्ण वस्त्र सालिजे मग नूतन वस्त्र वेडिजे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे, चैतन्य नाथी. किती गोड बोलतायत माऊली ज्ञानेश्वरीमध्ये. जसं एखादं कापड आहे, ते एक दिवस काय होणार आहे? जीर्ण होणार आहे, फाटणार आहे. फाटल्यानंतर ते टाकून देऊन दुसरं काय करावं लागणार आहे? कापड शिवून काय करावं लागणार आहे? ते घालावं लागणार आहे. बाबा, एका सुभाषितकाराचं किती गोड वाक्य आहे बघा. अरे यूं ही जाते नहीं कोई दुनिया से लौट के, अरे यूं ही जाते नहीं कोई दुनिया से लौट के, मिलते हैं सभी यहाँ कपडे बदल बदल के, कपडे बदल बदल के. जसं आपण एकमेकाला कपडे बदलून भेटतो का, तसं आत्मा शरीर बदलून बदलून काय करत असतो? भेटत असतो. पण बाबा, या कपड्याचाच लोकांना लय गर्व झाला हो. लय माजातली लोक, रावणाला वाईट केलं लोकांनी. बरं.